कृषी महोत्सवात सर्पमित्रांकडून शेतकऱ्यांना सापांविषयी मार्गदर्शन, शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद. मार्गदर्शन ठरतंय शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं. जालना येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवात निसर्गरक्षक प्राणीमित्र समितीच्या वतीनं सर्पमित्र शेतकऱ्यांना सापाबद्दल माहिती देत असून त्यांना सापापासून बचाव करणे, काळजी घेणे यासह इतर बाबीवर मार्गदर्शन केलं जात आहे. या मार्गदर्शनासाठी शेतकऱ्यांचा चांगलाच प्रतिसाद असून या मार्गदर्शनाचा शेतकऱ्यांना चांगला फायदा होतोय, अशी माहिती निसर्गरक्षक प्राणीमित्र समितीच्या वतीने रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी दुपारी 4 वाजता देण्यात आली आहे. साप हा शेतकऱ्यांचा मित्र असून सापाबाबत शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती आणि काही गैरसमज निर्माण आहेत. त्यातून साप निघाल्यास त्याला मारले जाते. मात्र साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. पिकांची नासाडी करणाऱ्या उंदरांना साप भक्ष्य करून एक प्रकारे तो शेतकऱ्यांची मदतच करतो. जालना शहरामध्ये 27 मार्च ते 31 मार्च 2025 या कालावधीमध्ये कृषी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी जालना शहरातील सर्पमित्र विशाल गायकवाड, मयूर साबळे, शिवाजी डाकूरकर, राहुल शिंदे, दिनेश प्रधान यांच्यासह त्यांच्या संस्थेच्या वतीनं शेतकऱ्यांना सापाबद्दल माहिती देण्यात येते. योग्य माहिती आणि मार्गदर्शन केलं जात आहे. शिवाय या ठिकाणी शेतकरी देखील भेट देऊन विविध सापाच्या जाती, विषारी, अतिविषारी, निमविषारी आणि बिनविषारी साप कोणकोणत्या प्रकारचे आहेत, त्यांना कसे ओळखावे, असे साप आढळल्यास काय खबरदारी घ्यावी आदीबाबत सर्पमित्र त्यांना माहिती देत आहेत. दरम्यान साप हा शेतकऱ्यांचा मित्र आहे. याशिवाय तो पर्यावरणातील एक महत्त्वाचा घटक आहे. मात्र भीतीपोटी किंवा गैरसमजुतीतून सापाला मारले जाते, हे चुकीचं आहे. त्यामुळे सापांच्या काही प्रजाती नामशेष होत आहेत. यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडणार आहे. त्यामुळे कोणीही सापाला मारू नये, त्यांना जीवदान द्यावं, असं आवाहन निसर्गरक्षक प्राणीमित्र संस्थेचे मयूर साबळे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी सर्पमित्र मयूर राजेंद्र साबळे. जालन्यामध्ये कृषी विभागाअंतर्गत आपल्या कृषी महोत्सव 2025 आझाद मैदान येथे दिनांक 27 तारीख ते 31 तारखेपर्यंत आयोजित केलेला आहे. तर शेतकऱ्यांना आणि सापांचा हा संबंध शेतीत काम करत असताना येतो. तर बरेच शेतकरी किंवा काही ठराविक शेतकरी हे असे आहेत की सापांची भीती वाटते, त्या गैरसमजमुळे त्यांना मारल्या जातं किंवा त्यांना नुकसान पोहोचलं जातं. त्यामुळे आम्ही इथे महोत्सवामध्ये शेतकरी हा शेतकऱ्यांचा शत्रू नसून मित्र कसा आहे याबद्दल आम्ही शेतकऱ्यांना माहिती देतो आहे आणि या माहितीमुळे शेतकरी हा साप चावल्याने दगावणार नाही व सापाला इजा पोहोचणार नाही किंवा साप हा मृत्यू होणार नाही सापाचा. तर याच्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही आमच्या निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेच्या वतीनं आम्ही इथे शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन देत आहोत. या महोत्सवमध्ये भरपूर शेतकरी इथे त्यांना आमचं मार्गदर्शन आवडलं. त्यांनी साप कुठले विषारी आहेत, जसं की नाग, मण्यार, घुणस, फुरसे यांची माहिती घेतली आणि त्यांनी त्या सापाबद्दल आम्ही त्यांना माहिती दिली, तर त्यांनी आमच्या माहितीचं आणि आमचं कौतुकही केलं की आमच्या दैनंदिन जीवनामध्ये आम्हाला शेतात काम करताना ह्या सापांशी संबंध येतो. आम्हाला काम करताना आमच्या संपर्कात हे सापं येतात, तर आम्हाला यांची माहिती चांगल्या प्रकारे मिळाली, याबद्दल आमचं त्यांनी कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही यानंतर साप मारणार नाही, सापांची काळजी घेऊ किंवा कमीत कमी सापाला कसं जगवता येईल याचा प्रयत्न आम्ही नक्की आमच्या परीनं जेवढं करता येईल तेवढं आम्ही करू, असं शेतकऱ्यांनीही आम्हाला सांगितलं. आणि या महोत्सवामध्ये खूप संख्येने शेतकरी येतात, त्यांना आमचं मार्गदर्शन आवडलं, तर त्याबद्दल त्यांनी आम्हाला उत्सुकेनं आमचं अभिनंदन करत कौतुकही केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना आमची सर्वांची विनंती आहे की साप कुठेही दिसला तुमच्या परिसरामध्ये तर सापाला हे मारू नका. त्याला योग्य ते ठिकाणी जे जवळचे सर्पमित्र असतील, जे प्रशिक्षित सर्पमित्र असतील त्यांना बोलवून ते सापाला वाचवण्याचा प्रयत्न करा आणि ते सर्पमित्र ते साप हे सुरक्षित जंगली आदिवासामध्ये सोडून त्या सापांना वाचवतील आणि तुम्हीही वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण शेतकऱ्याचाच नाही तर पूर्ण मानवाचा साप हा मित्र आहे आणि एक पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहे साप. त्यामुळे साप जगणंसुद्धा गरजेचं आहे, असं मी सर्व शेतकऱ्यांना आमच्या संघटनेच्या वतीनं विनंती करतो.